महापालिका प्रशासनाने वारंवार सूचना देऊनही अनधिकृतपणे कोल्हापूर रस्त्यावरील शंभर फुटी रोडवर व्यवसाय थाटून वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या आठ खोक्यावर महापालिका प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाने बुलडोझर चालवून कारवाई करत जमीनदोस्त केले आहेत. उपायुक्त साबळे यांच्या पथकाने सदरची धडक कारवाई केली. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवली नव्हती. सांगली कोल्हापूर रोडवरील बेकायदेशीर बसवलेली आठ खोकी आज जेसीबीच्या साहाय्याने काढण्यात आली आहेत. यापुढे ही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचे उपायुक्त वैभव साबळे यांनी सांगितले. वीसपेक्षा जास्त रस्त्यावरील अतिक्रमण करणारे मोठे बोर्ड आणि फलक देखील काढून टाकलेत. महापालिका क्षेत्रातील तीनही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम आजपासून सुरू केली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार असल्याची माहिती उपायुक्त वैभव साबळे यांनी दिली आहे.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्वनियोजित केल्याप्रमाणे आणि यापूर्वी वेळोवेळी सूचना दिल्याप्रमाणे आजपासून महानगरपालिकेतर्फे अनधिकृत खोकी हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या खोकी हटाव मोहिमेपूर्वी आपण सर्व लायसन्सधारक खोकीधारक जे आहेत त्यांच्यासोबत, त्यांच्या संघटनांसोबत सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यांच्या मागण्या, त्यांच्या अपेक्षा यांच्याबद्दलही सारासार विचार केलेला आहे आणि त्यानुसार प्रस्ताव आपण महानगरपालिकेतर्फे माननीय राज्य शासनाकडेही पाठवत आहोत. त्यामुळं आपण आज सध्याला केवळ अनधिकृत खोक्यांवरची कारवाई सुरू केलेली आहे. ही कारवाई करतानाच खोक्याचे माप जे नियमाप्रमाणे सहा फूट बाय सात फूट आहे त्याच्यापेक्षा जास्त असलेल्या खोकीधारकांना आपण एकतर हटवत आहोत किंवा त्यांना एका दिवसाची मुदत देऊन त्यांना दुरुस्ती करण्याची सवलत देत आहोत. मात्र ज्यांच्याकडे खोकी नंबर नाही आहेत किंवा लायसन्स नाही आहे किंवा खोकीत जुन्या खोकीधारकाकडून घेतलेले अधिकृत पत्र नाही आहे अशा लोकांवर मात्र आपण निष्कासनाची कारवाई करत आहोत. आतापर्यंत आपण जवळजवळ कोल्हापूर रोडवरून कारवाईला सुरुवात केली आहे. आतापर्यंत तीन खोकी निष्कासित केली आहे आणि पुढीलही तपासणी सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत आणि इथून पुढे जोपर्यंत शहरातील प्रत्येक भाग आपल्या कारवाईच्या अंतर्गत येत नाही तोपर्यंत ही कारवाई अथकपणे अतिक्रमण निर्मूलन विभागातर्फे चालू राहणार आहे. तरी आमचं पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की सर्व अनधिकृत खोकीधारक किंवा टपरीधारकांनी त्यांचे खोके किंवा टपरे असतील ते स्वतःची स्वतः काढून घ्यावे व स्वतःच्या मालकीच्या ठिकाणी नेऊन लावावे, कारण महानगरपालिकेतर्फे कारवाई झाल्यास आम्ही कोणतीही जप्ती करणार नाही आहोत. अतिक्रमित गोष्टी असल्यामुळे ह्या आम्ही जागेवरच नष्ट करत आहोत. तरी सर्वांकडून सहकार्य आहेत, यापुढेही सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.